आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.
अंबरनाथमधील काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचा आरोप करत त्यांचं पक्षातून सहा वर्षाकरता निलंबन करण्यात आलंय. अंबरनाथ शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्षे काँग्रेसची एकहाती धुरा सांभाळली. लोकसभा निवडणुकीच्या तब्बल चार महिन्यांनी काँग्रेसने प्रदीप पाटील यांचं निलंबन केल्याचं पत्र जारी केलं आहे. काँग्रेसचे प्रशासन आणि संघटन प्रदेश उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी हे पत्र जारी केलं आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.